जय हरी माऊली. नमस्कार मंडळी. तर आपण पाहत आहोत सध्या आषाढी एकादशीमुळे सगळ्या जे महाराष्ट्रामधून दिंड्या निघतात त्या दिंड्याचं वेळापत्रक. तर आज आपण घेऊन आलो होतो संत गजानन महाराज पालखी सोहळा 2024चं वेळापत्रक. तर या रूपरेषेने वेळापत्रक असणारे आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. तर आपल्या टाईम न घालता आपल्या वेळापत्राला सुरू करतो. पहिला मुक्काम 13 जून रोजी पारस येथे मुक्काम असणार आहे मित्रांनो. दुसरा मुक्काम 14 जून रोजी भोरदन येथे असणार आहे मित्रांनो. त्यानंतर 15 व 16 जून रोजी पालखी मुक्काम अकोला येथे होणार आहे. तर 17 जूनला मुक्काम वाडेगाव येथे असणार आहे. त्यानंतर 18 जूनला पालखी अतूर येथे पोहोचणार आहे. त्यानंतर पालखी 19 जूनला श्री क्षेत्र डव्हाण येथे पोहोचणार आहे. त्यानंतर 20 जूनला पालखी शिरापूर येथे पोहोचणार आहे. त्यानंतर 21 जूनला पालखी मसला येथे पोहोचणार आहे. त्यानंतर 22 जूनला पालखी रिसोड येथे पोहोचणार आहे. त्यानंतर 23 जूनला पालखी सेनेगाव येथे पोहोचणार आहे. त्यानंतर 24 जून रोजी पालखी डिग्रस येथे पोहोचणार आहे. त्यानंतर 25 जून पालखी जावळा बाजार येथे पोहोचणार आहे. त्यानंतर 20 जूनला पालखी त्रिधारा येथे पोहोचणार आहे. 27 जूनला पालखी परभणी येथे पोहोचणार आहे. 28 जूनला पालखी देठाणा येथे पोहोचणार आहे. त्यानंतर 29 जूनला पालखी गंगाखेड येथे पोहोचणार आहे. 30 जूनला पालखी ही परळी थर्मल येथे पोहोचणार आहे. 1 जुलैला पालखी परळी वैजनाथ येथे पोहोचणार आहे. 2 जुलैला पालखी आंबेजोगाई येथे पोहोचणार आहे.
3 जुलैला पालखी बोरी सावरगाव येथे पोहोचणार आहे. त्यानंतर 4 जुलै रोजी कळंब येथे पोहोचणार आहे आणि त्यानंतर 5 जुलै रोजी पालखी तेरणा साखर कारखाना येथे पोहोचणार आहे. 6 जुलै रोजी पालखी उपळा येथे पोहोचणार आहे. त्यानंतर 7 जुलै रोजी पालखी ही धाराशिव येथे पोहोचणार आहे. त्यानंतर 8 जुलै रोजी पालखी ही तुळजापूरला असणार आहे. त्यानंतर 8 जुलैला पालखी ही उळे येथे पोहोचणार आहे. त्यानंतर 10 आणि 11 जुलैला पालखी ही सोलापूर येथे पोहोचणार आहे. त्यानंतर 12 जुलै रोजी पालखी तिऱ्हे येथे पोहोचणार आहे.
त्यानंतर 13 जुलै रोजी पालखी मानपूर येथे पोहोचणार आहे. त्यानंतर 14 जुलै रोजी पालखी सोहळा मंगळवेढा येथे पोहोचणार आहे. त्यानंतर 15 जुलै रोजी पालखी पंढरपूर येथे पोहोचणार आहे. मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिलं की गजानन महाराज यांची पालखीचं वेळापत्रक. तर नक्की सांगा कमेंटमध्ये कसं वाटलं काय, आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू असंच नवीन व्हिडिओमध्ये. तर धन्यवाद मित्रांनो.